छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील मुंडवाडी आणि परिसरातील गावात यंदाचा गणेशोत्सव वेगळ्याच पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. डीजे मुक्त गणपती या उपक्रमामुळे गावात पारंपरिक रंगत अनुभवायला मिळाली. कन्नड तालुक्यातील मुंडवाडी येथे छत्रपती राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ दापकाळ यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश उत्सव साजरा करण्यात आला. मात्र या वर्षीची खास बाब म्हणजे डीजेचा पूर्णपणे त्याग करून पारंपरिक पद्धतीने लेझिम, टाळ, मृदुंग, भजन कीर्तन यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषासह गावात संत तुकारामांचे अभंग गुंजले आणि वातावरण भक्तिमय झाले. या विसर्जन सोहळ्यात महिलांनीही उत्साहित सहभाग नोंदवला. फुगडी खेळत व टाळ मृदुंगांच्या तालावर गजर करत महिलांनी मिरवणुकीला आकर्षक रंग दिला. डीजेच्या कोलाहलाऐवजी भक्तिमय वातावरण निर्माण झाल्याने गावकऱ्यांचा उत्सव अधिकच भावपूर्ण झाला. News Xpress साठी छत्रपती संभाजीनगरवरून डॉक्टर निलेश पवार यांची बातमी.
तुमचं नाव सांगा.
सरला श्रीहरी मगर, राहणार मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
ओके. तुमच्या गावामध्ये मिरवणूक झाली आहे, अशी माहिती मिळते की शांतते पद्धतीने झाली.
हो, शांततेने झाली.
कशा प्रकारे फुगडे वगैरे कसं तुम्ही काय सांगू शकता? गावात कशा प्रकारे आनंद साजरा केला आहे?
एकदम भारी. फुगडी, टाळ, मृदंग व्यवस्थित झालं पूर्ण.
ओके.
बोडखे, राहणार मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
डबल सांगा.
माया संदीप बोडखे, राहणार मुंडवाडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ओके. गावात मिरवणूक झाली, काय काय सांगू शकता तुम्ही?
अ, राजे शिव छत्रपती गणेश मित्र मंडळ अ, यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मिरवणूक केली. त्यामध्ये महिला सहभागी झाल्या, तरुण मित्रमंडळ सहभागी झाले. अतिशय शांततेने मिरवणूक अ, उत्कृष्ट पद्धतीने पार पडली आणि गणेश विसर्जन झाले.
अं, तुम्ही सांगू शकता का कशा प्रकारे मिरवणूक झाली तुमची?
एकदम शांतते पद्धतीने आणि उत्कृष्ट.
अं, जसं की आता अं, आता अनेक ठिकाणी कसं झालं आहे, टाळमृदुंगाच्या गजरामध्ये झालं आहे, फुगडी वगैरे, तुमच्या गावातून कसं झालं आहे?
टाळ मृदुंग, फुगडी वगैरे झाले.
ओके. डीजे मुक्त संदर्भात काय संदेश देऊ शकता बाकी इतरांना तुम्ही?
डीजे मुक्त झालेच पाहिजे, कारण डीजेमुळं ध्वनी प्रदूषण पण होतं आणि अ, लहान मुलांना पण त्रास होतो विशेष म्हणजे, आणि रात्रीच्या वेळेस ध्वनी प्रदूषणच जास्त विशेष पद्धतीने होतं. त्यावर बंदी पण आहे, ते मुक्त झालेच पाहिजे, डीजे मुक्त झालेच पाहिजे.
Okay, thank you. नाव सांगा तुमचं.
माया संदीप बोडखे, राहणार मुंडवाडी.